नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज राखी सावंत आणि अभिजित बिचुकले यांची गेस्ट म्हणून एंट्री होणार आहे. घरात येताच या दोन्ही सदस्यांनी खूप मोठा राडा केलेला आहे आणि अभिजित बिचुकले यांनी घरात तोडफोडसुद्धा केलेली आहे. मित्रांनो, सर्व सदस्य लिव्हिंग एरियामध्ये बसलेले असतात आणि त्यात अभिजित बिचुकले हा खूप संतापलेला दिसत आहे आणि तो मागच्या आठवड्यामध्ये जे काही सदस्यांनी चुकी केलेली आहेत हे सगळं सांगत असतो. बिचुकले अंकिताला बोलतो की अंकिता, तू सूरजला भाऊ मानतेस, पण टास्कच्या वेळी तू त्याच्या विरोधात जातेस. बहीण अशी कधीच नाही करत. तू एकटीच नाहीस, पण घरातील खूप सारे सदस्य कुचकेपणाने वागताना दिसत आहेत. हे बघून मला इतका राग येतो की मी काहीही फोडू शकतो. आणि असं बोलून अभिजित बिचुकले किचनमध्ये जाऊन भांडी आपटतो. तर मित्रांनो, राखी आणि बिचुकले यांची एंट्री तुम्हाला कशी वाटली ह्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.